नमस्कार, आपण आता दादर मेन रोड कामगार ग्राहक संघ मंडळ दादर पूर्व या ठिकाणी आहोत.
आणि आमच्याबरोबर घात नाटकाचे निर्मिती सूत्रधार राजूदादा मोरे आहेत. राजूदादा मोरे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आम्ही सारे संजय फाउंडेशन, कल्पना विश्व वृद्धाश्रम आडगाव शहापूर आणि दादर मेन रोड कामगार ग्राहक संघ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आहे घात नावाचं नाटक, त्याबद्दल सांगा आणि ते नाटक केव्हा आहे?
नमस्कार, माझं नाव राजू मोरे. 28 तारखेला दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी शिवाजी मंदिर दादर इथे या नाटकाचा प्रयोग आहे. आतापर्यंत या नाटकाचे कमीत कमी मुंबईत आणि पुण्यात मिळून 6 प्रयोग झालेले आहेत. हा 7वा प्रयोग आहे. अनुराधा गुप्ते म्हणून आहेत, जे अमेरिकेत स्थायिक आहेत, त्यांनी लेखन आणि दिग्दर्शन केलेलं आहे. म्हणजे एका वाक्यात सांगायचं या नाटकाबद्दल तर गुन्ह्याचा तपास, एक खून होतो आणि त्याचा तपास मग फॅमिलीमध्ये कसं कसं, हे तुम्ही प्रत्यक्ष येऊन नाटकात बघा. आणि या नाटकाची थीम आहे आणि जेणेकरून तुम्ही 28 तारखेला या, नाटक बघा. नाटकाची थीम चांगली आहे, भरघोस प्रेक्षकांनी या, आनंद घ्या नाटकाचा.
साधारणतः
प्रत्येक ज्या नाटकाची एक थीम वेगळी असते, त्याचप्रमाणे
मुंबईमध्ये शिवाजी मंदिर सारख्या ठिकाणी कार्यक्रम होतोय, तर तुम्ही दादर, परळ, लालबाग या विभागातील या प्रेक्षकांसाठी काही ऑफर ठेवलेली आहे, त्या ऑफरबद्दल काय सांगा?
ऑफर म्हणजे अशी आहे, तुम्ही 300 रुपयाची एक तिकीट किंवा 200 रुपयाची तिकीट किंवा 100 रुपयाची तिकीट एक जर घेतली तर एका तिकिटावर दुसरी तिकीट तुम्हाला फ्री मिळेल. असं जे संस्था आहे संजय मेढेकर त्यांनी मला सांगितलेलं आहे, तसं मी हे सांगतो. आणि जेणेकरून नाटक चांगलं आहे, उत्तम नाटक आहे, सर्वांनी या, बघा, एन्जॉय करा. याचे माझ्या मते ठराविकच प्रयोग होणार आहेत. पुऱ्या महाराष्ट्रात नाही म्हटलं तरी 50 ते 100 प्रयोगच होतील. तुम्ही या आणि बघा, उत्तम नाटक.
साधारणतः मुंबई, ठाणे व वसई विरार विभागामध्ये जे काही वृद्धाश्रम आहेत आणि वृद्धाश्रम हे वेगवेगळ्या तऱ्हेने जर चालत असतील तरी हे सर्व विना अनुदानित असतात आणि त्यावेळेला ज्या संस्था चालवतात, जे काही त्या संस्थेचे चालक असतात, तसंच आमचं कल्पना विश्व सिनियर सिटीजन क्लब, मुक्काम पोस्ट आडगाव, तालुका शहापूर आणि जिल्हा ठाणे या ठिकाणी जे आहे, या ठिकाणी लोकांनी त्या वृद्धाश्रमाकडे यावं, त्या वृद्धाश्रमाचा प्रचार आणि प्रसार व्हावा. हे
300 किंवा 200 100 रुपये जे
तिकीट आहे, या तिकीट घेऊन ज्या येणारी मंडळी आहेत या मंडळींना सुद्धा आम्ही आवाहन करतोय की तुम्ही आमच्याकडे एक वेळ मोफत काउंटरला राजूदादा मोरे यांनी या नाटकाचा प्रयोग लावून आमच्या संस्थेला जो हातभार दिला आहे
या. त्याबद्दल मी संपूर्ण घात या नाटकाचे निर्माते,
संपूर्ण कलाकार मंच
आणि निर्मिती सूत्रधार
राजूदादा मोरे यांचं मी धन्यवाद मानतो.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला या नाटकाचे असंख्य प्रयोग व्हावेत अशी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.